नाही, मनोज जरांगे पाटलांचं अभिनंदन आपण सगळ्यांनीच करायला पाहिजे. आज त्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलेलं आहे आणि त्यांचे प्रश्न किंवा मागण्या या सरकारनं मान्य केलेल्या आहेत आणि सरकारनं तर ते मान्य केल्यात. मला असं वाटतं सगळ्याच पक्षांनी त्या मागण्या मान्य कराव्यात असाच आग्रह धरला होता. म्हणजे सुरुवातीला सर्व पक्षीय बैठका झाल्या, त्यानंतर विधिमंडळामध्ये चर्चा झाली. जवळपास सगळ्याच पक्षांनी याला पाठिंबा दिला होता आणि म्हणून आज त्याच्यामध्ये सरकारनं काही मार्ग काढला आहे. मनोज जरांगे पाटलांनी त्याचं स्वागत केलं आहे, त्यांचं अभिनंदन मी या निमित्तानं करू इच्छितो. आणि नेमकं येणाऱ्या काळामध्ये सरकार आणखी त्याच्यामध्ये काय स्पष्टता आणतं हे ते देखील वाट बघतायत. म्हणजे मनोज जरांगे पाटील वाट बघतायत, समाज बांधव वाट बघतोय आणि महाराष्ट्राचं आणि भारताचं लक्षही त्याच्याकडे लागलं आहे.